CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
सावनेर उपविभागात रेकॉर्डवरील 68 गुन्हेगारांची घेण्यात आली आरोपी परेड आणि पोलीस स्टेशन सावनेर अंतर्गत राबवण्यात आले कोम्बिंग ऑपरेशन. श्री अनिल म्हस्के, सहाय्यक पोलीस अधीक्षक तथा उपविभागीय पोलीस अधिकारी, सावनेर विभाग यांच्या मार्गदर्शनात दिनांक 17 जून 2025 रोजी सावनेर उपविभागातील पोलीस स्टेशन सावनेर, कळमेश्वर, खापा, केळवद येथे पोलीस स्टेशन प्रभारी अधिकारी यांनी रेकॉर्डवरील गुन्हेगारांची आरोपी परेड घेतली. सावनेर विभागाअंतर्गत एकूण 68 आरोपितांची आरोपी परेड घेण्यात आली आहे. तसेच दिनांक 17 जून 2025 रात्री 11 वाजता ते दिनांक 18 जून 2025 चे 4 वाजे दरम्यान पोलीस स्टेशन सावनेर अंतर्गत पहिले पार टाउन बीट येथे पायदळ पेट्रोलिंग करून कोम्बिंग ऑपरेशन राबवण्यात आले आहे. सदर कोम्बिंग ऑपरेशन श्री अनिल म्हस्के, सहाय्यक पोलीस अधीक्षक तथा उपविभागीय पोलीस अधिकारी, सावनेर विभाग यांच्या नेतृत्वात करण्यात आली. कोम्बिंग ऑपरेशन दरम्यान पोलीस स्टेशन सावनेर येथील अधिकारी, अंमलदार यांच्यासह दंगा नियंत्रण पथकाचे पोलीस अंमलदार हजर होते. रेकॉर्डवरील गुन्हेगार चेक करून त्यांचे घराची पंचासक्षम झाडाझडती घेण्यात आली. CT India News साठी उपसंपादक, नागपूर ग्रामीण, मंगेश गमे.